नमस्कार, आज आपण आलेलो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी रुक्मिणी उत्तरद्वारला. तर ह्या उत्तरद्वारला अतिशय सुंदर असं एक भक्तनिवास आहे. आपण ते पाहणार आहोत. हे संपूर्ण उत्तरद्वार आहे आणि तुम्ही ज्या वेळेला पश्चिम द्वाराकडून वर येता त्यावेळेला ह्या बाजूला क्रांतीवीर वसंत बाबाजी बडवे यांचा पुतळा आहे आणि ह्या पुतळ्यापासून उजव्या हाताने जर तुम्ही आतमध्ये गेलात तर ह्या बाजूला भक्तनिवास आहे. बडवे यांचं, मयूर बडवे यांचं भक्तनिवास आहे. तर ते आपण पाहणार आहोत. हे बघा, अगदी सहज आणि सोपा मार्ग आहे, जवळच आहे मंदिराच्या समोर अगदी. हे बघा, समोरच त्यांचं दुकान आहे मेटल मार्टचं आणि पाठीमागे भक्तनिवास आहे. मयूर मेटल मार्ट असं दुकानाचं नाव आहे. हे बघा, मयूर मेटल मार्ट म्हणून दुकानाचं नाव आहे आणि त्याच्या शेजारी आमच्याकडे रूम भाड्याने मिळतील, अटॅच बाथरूम आहे. तर आपण हे पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे ऑनलाईन दर्शन पाससुद्धा तुम्हाला इथे काढून मिळणार आहेत. आता ह्या मयूर मेटल मार्टच्या शेजारी इथे जिना आहे. हे मोठं दुकान आहे त्यांचं, पितळेच्या वस्तू, मूर्ती वगैरे, कलश आणि शेजारी इथे जिना आहे. ह्या जिन्याने आपण वरती जायचे. फार काही मोठा जिना नाही आहे, पाच सहाच पायऱ्या आहेत आणि पायऱ्या अगदी छान आहेत, सोप्या आहेत. इथे खाली मोठा हॉल आहे सुरुवातीलाच आणि या बाजूने जिना आहे. आपण जिन्याने वरती जाऊयात. हॉलमध्ये श्री विठ्ठलाची मूर्ती आहे, अतिशय सुंदर आहे मूर्ती. हे बघा, आणि मोठाच्या मोठा हॉल आहे आणि रूम वरती आहेत. आपण वरती जाऊयात. हाही जिना अगदी सोपा आहे. हे बघा, धडे कडेला धरायला रॉड्स बसवलेले आहेत, त्याला धरून तुम्ही चढू शकता. समोरच श्री विठ्ठलाचा छान मूर्ती आहे, फोटो आहे, छोटंसं कॅरिडॉर आहे आणि इथेच चार रूम आहेत. इकडे एक रूम आहे आणि ह्या दोन रूम. आपण एक रूम पाहूयात. रूम मोठी आहे आणि एक बेड तुम्हाला मिळू शकतो आणि जादा गाद्या पण तुम्ही मागितल्यात तर मिळू शकतात. बेसिन आहे, वॉशरूम आहे, इथे वेस्टर्न टॉयलेट आहे. सामान ठेवायला असं कडेला केलेलं आहे छान.
इथून समोर विठ्ठल मंदिराचा परिसर दिसतोय सगळा. समोरच विठ्ठल मंदिर आहे. आरसा पण बसवलेला आहे. ते अडकवण्यासाठी व्यवस्थित हँगर्स वगैरे आहेत. ही एक रूम आहे. इथेही एक बेड आहे आणि जादा गाद्या तुम्हाला मिळू शकतील. इथूनही श्री विठ्ठल मंदिर सरळ समोर दिसतंय बघा. आपण ज्या रोडने आलो सुरुवातीला मी तुम्हाला दाखवला तोच हा रोड आहे. अटॅच वॉशरूम आहे. ही गच्ची आहे. आपण गच्चीवर आलेलो आहे. यात्रा काळामध्ये ही गच्ची पण वारकऱ्यांना दिली जाते. आणि हे बघा समोरच श्री विठ्ठल मंदिर कळस आहे आणि त्याच्याच पाठीमागे श्री संत तुकाराम सांस्कृतिक भवन आहे. इतकं विठ्ठल मंदिर जवळ आहे. विठ्ठलाच्या जवळ राहण्याचं भाग्य मिळणं खरंच फार मोठी गोष्ट आहे. आणि एक गरम पाणी नाही आहे, म्हणजे तुम्ही मागितलं तर तुम्हाला मिळतं. गार पाणी चोवीस तास आहे. गरम पाण्याची बादली पण तुम्हाला मागितली तर मिळू शकते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. फक्त पार्किंगची इथे सोय नाही, पार्किंग तुम्हाला पेबल करावं लागतं. ते सुद्धा पितळी गणपतीचे तिथं कोकाजी पाटलाचं मठ आहे, तिथे तुम्हाला पार्किंगची सोय होऊ शकते. आणि ह्याच बिल्डिंगच्या खालच्या बाजूला एक मोठा हॉल आहे. तो हॉल आपण पाहणार आहोत. हे बघा, हा हॉल आहे मोठाच्या मोठा, खूपच मोठा हॉल आहे हा. वारकरी आलेले आहेत त्यामुळे त्यांचं सामान दिसतंय. हे बघा, हा हॉल आहे, मोठा आहे आणि या हॉलला पण अटॅच वॉशरूम आहे. आणि या बाजूला एक छोटीशी भांडी वगैरे धुवायला, हातपाय धुवायला अशी छोटीशी बेसिन केलेलं आहे. आणि त्याच्याच पाठीमागे इथे पण एक वॉशरूम आहे.
नमस्कार, मी मयूर बडवे, पंढरपूरचा रहिवासी आहे. पंढरपुरात येणाऱ्या यात्रेकरूंच्या गैरसोयी पाहता आमच्या ताईंनी हा जो नवीन उपक्रम केला आहे त्याचं मी स्वागत करतो आणि येणाऱ्या भाविकांसाठी सुखसुविधा पुरवायला पंढरपूर कायम तत्पर आहेत या निमित्ताने तुम्हाला सांगतो. <clears throat> आपल्याकडे चार अटॅच रूम, दोन हॉल अशी व्यवस्था राहण्यासाठी उपलब्ध आहे. यात्रा काळात थोडं आधी संपर्क करून आला तर तुम्हाला सो राहण्याची सोय होऊ शकते, नाहीतर परंपरागत यात्रेचा इथं विषय असल्याकारणाने ते तुम्हाला उपलब्ध होईल याची शाश्वती काही सांगता येत नाही. पण यात्रा सोडून इतर कधीही वेळेला तुम्हाला या सुखसुविधा पंढरपुरात उपलब्ध होतील, माझ्याकडे तर जरूर होतील. आपल्यापाशी चार अटॅच रूम आहेत, त्यात दोन वेस्टर्नच्या आहेत, दोन साध्या आहेत, दोन हॉल आहेत, त्यात एक पन्नास लोकांची व्यवस्था होईल असा एक मोठा हॉल आहे.
येणाऱ्या भाविकांना जर का इंडिव्हिज्युअल काही करून खायचे वगैरे व्यवस्था करायची असेल तर ती हॉलमध्ये ते करू शकतात. गरम पाण्याची सोय आपल्यापाशी उपलब्ध आहे, पण ते गॅस हीटरवर पाणी उपलब्ध होतं. अशा प्रकारच्या सुखसुविधा आम्ही देऊ शकतो. येणाऱ्या भाविकांसाठी आम्ही कायमसेवेसाठी तत्पर आहोत. एवढं सांगून मी भाविकांच्या चरणी पांडुरंगातर्फे आणि पंढरपूरकरांतर्फे स्वागत करतो आणि कधी या, welcome any time.
तर असं हे मयूर बडवे यांचं भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या भक्तनिवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.